माझ माझ नको करू जन्म भरी रे अरे मन वा जागा हुआ हो तरी रे अरे मन वा जागा हुआ हो तरी रे माझ माझ नको करू जन्म भरी रे माझ माझ नको करू जन्म भरी रे अरे मान वा जागा तातरी रे अरे मान वा जागा तातरी रे दोन दिसाची दुनिया सारी मोहाचन को जाऊ आहारी को जाऊ आहारी दोन दिसाची दुनिया सारी मोहाचन को जाऊ आहारी को जाऊ आहारी मान को वागू पशु परी रे अरे मन वा जागाऊ तातरी तरी रे अरे मन वा जागाऊ तातरी तरी रे माझ माझ नको करू जन्म भरी रे माझ माझ नको करू जन्म भरी रे അറി മന വാഗി രേ അരേ മന വരീ റെ അഹാര अहंकाराच्या लाटा येते मनपानाच्या पाण्यावरती मनपानाच्या पाण्यावरती नश्वर तुझी आस या संसारी रे नश्वर तुझी आस या संसारी रे अरे मन वा जागा हुआ वा तातरी रे अरे मन वा जागा हुआ वा तातरी रे माझ माझ नको करू जन्म भरी रे माझ माझ नको करू जन्म भरी रे अरे मन वा जागाऊ वागाऊ तातरी रे, रे। सद्गुरु माझा दावी देवाला दासी वैशाली विनवी तुला दासी वैशाली विनवी तुला सद्गुरु माझा दावी देवाला दाशी वैशाली विनवी तुला दाशी वैशाली विनवी तुला जीवन तुझे शीत चांदण्या परी रे जीवन तुझे शीत चांदण्या परी रे अरे मन जागा गाऊ वाता तरी रे अरे मन जागा गाऊ वाता तरी रे മാോക്കു ജന്മ ഭരികോ രുന്മ ഭരിേ അറി മാന വ ജാഹു വാ തീ രേ അറി മാന വാഹി രേ അറി മാനവാ ജാഹു വാ തീ രേ അറി മാന വാ റി